Thank you नमस्कार हाव तुकाराम गावकर मजा कवितेचे नाव आसा पर्यावरण मनशा परस गाडयो झाल्या चड वाढले रे प्रदूषण मनशा परस गाडयो झाल्या चड वाढले रे प्रदूषण विकासाची व्हावली जरी गंगा धोक्यान पर्यावरण विकासाची व्हावली जरी गंगा पण धोक्यान आसा पर्यावरण सिमिटाच्या जंगला खातीर पाचव्याचा रानांची केली कत्तल सिमिटाच्या जंगला खातीर पाचव्याच्या रानांची केली कत्तल थांबयात आता झाडांची कत्तल सैमा कडच्यान भोगचे पडतले परिणाम थांबयात आता झाडांची कत्तल सैमा कडच्यान भोगचे पडटले परिणाम ओसाड पडली माळ रानं वाढले धर्तरचे तापमान ओसाड पडली माळ रानं वाढले धर्तरेचे तापमान वाढला कार्बन डायऑक्साईड दूषित झाले हवामान वाढला कार्बन डायक्साईड दूषित झाले हवामान डोंगर नयो रानाचो सांभाळ करात आणि तिघोव दवरात डोंगर नंयो रानाचो सांभाळ करात आणि तिघोव दवरात सगळे जीवांची ही धरणी माता जगपाक दियात रे वन्यजीवाक सगळ्या जीवांची ही धरणी माता जगपाक दियात रे वन्यजीवाक सगळ्यांक दिवन पर्यावरण शिक्षण चक्राची दौरात जाण सगळ्यांक दिवन पर्यावरण शिक्षण चक्राची दौरात जाण कमी करात वाढिल्ले प्रदूषण जाल्यारच सगळ्यांचो जीव वाचतलो कमी करात वाढिल्ले प्रदूषण जाल्यारच सगळ्यांचो जीव वाचतो ज्यारच सगळ्यांचो जीव वाचतो দে ব